दोन हजार बारा पासून औंधसह सोळा गावांना शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून जगदाळे यांनी शासनाकडे सतत पाठपुरावा केला. शासनाने औंधसह सोळा गावांचे सविस्तर सर्वेक्षण करून नकाशे तयार केले. त्यामध्ये या सोळा गावांचा समावेश आहे. या गावातील पाच हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे, अशी माहिती या उपोषणावेळी जगदाळे यांनी दिली. अखेर उपोषणाच्या नवव्या दिवशी संबंधित अधिकारी काशीद साहेब यांच्या कार्यरत शाश्वतीमुळे दत्ताभाऊंनी पोलीस स्टेशनचे कर्तबगार नेतृत्व असलेले पोलीस निरीक्षक माननीय केंद्र साहेब व संबंधित अधिकारी काशीद साहेब व सोळा गावचे ग्रामस्थ यांच्या साक्षीने अखेर उपोषण मागे घेतले. दत्ताभाऊंच्या या उपोषण केल्यामुळे सोळा गावच्या नागरिकांना आज आशाचा किरण पाहावयास मिळाला. यावेळी औंधसह सोळा गावचे मोठ्या संख्येने गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सोसायटी चेअरमन, पदाधिकारी, ग्रामस्थ तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेण्याबाबत विनंती केली. प्रशासकीय मान्यता प्रस्तावाची सद्यस्थिती पुढीलप्रमाणे. या योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल मूळ प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे महामंडळाच्या पत पत्रान्वये दिनांक बावीस आठ चोवीस अन्वये सादर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने शासनाने त्यांचे पत्र दिनांक तेरा नऊ चोवीस अन्वये सदर योजनेस महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण यांची मान्यता घेण्याबाबत आदेशित केलेले आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण यांची मान्यता घेण्याबाबतचा सविस्तर प्रस्ताव महामंडळातर्फे दिनांक बावीस आठ चोवीस रोजी सादर करण्यात आलेला होता. त्यावरती महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण यांचे पत्र दिनांक अकरा नऊ अन्वये काही मुद्दे उपस्थित करण्यात आलेले होते. सदर मुद्द्यांची पूर्तता करण्यात आलेली असून पूर्तता अहवाल महामंडळाचे पत्रानुसार दिनांक अठरा नऊ चोवीस रोजी महाराष्ट्र शासनास सादर केलेला आहे. सदर प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळण्याची कारवाई प्रगतीपथावर असून प्रशासकीय मान्यता लवकरात लवकर मिळण्याबाबत शासन स्तरावर आवश्यक तो पाठपुरावा सुरू आहे. सदर प्रकल्पास शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर निधीची तरतूद होण्याबाबत विभागामार्फत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तरी आपले सुरू असलेले उपोषण मागे घ्यावे ही विनंती.
त्यामध्ये आपण ते प्रोव्हिजन केलेलं आहे की बाबा पाणी वापरासाठी जे काय अमाऊंट आहे केलेलं. प्रमाण मिळाला की सायमल्टेनियस सगळ्या गोष्टी चालू होतील, टेंडरिंग, एस्टिमेट जे काय सगळं चालू.
आता आपल्याला डिझाईनमध्ये काय आपण नवीन विकेंद्रीकरणासाठी घेतलेली आहे, तर आता नवीन आहेत ते जे आपल्याला स्पॉट आता निश्चित करावे लागतात आणि ते स्पॉट निश्चित करताना त्या शेतकऱ्यांच्या कन्सेंट पण घ्यावं लागतं.
हां, तर काय केलं होतं?
नाही तर आपण डिझाईन करायचो आणि तिथे गेले शेतकरी आपल्याला काम करून देणार नाही. तर डिझाईन करण्यापूर्वी ती स्पॉट निश्चित करून त्या शेतकऱ्यांच्या कन्सेंट घेतल्या पाहिजे. तिथं तलाव बांधायचा किंवा बंधारा बांधायचा, तिथं आपण डिझाईन आपलं फायनल होणार, पण आपण काम तिथं बंधारा विकेंद्रीकरणासाठी करायच्या वेळेला आपण गेलो तर तिथं शेतकरी म्हणला माझ्या इथं करायचं नाही, तर ते मोठी प्रॉब्लेम येते. तर ते डिझाईन फायनल करताना अजून एक फेरी सर्वेची मारून लोकांच्या
आता आपण आता हे आपण कृष्णा प्रकल्प जो आहे, धोम आणि कनेर या दोन धरणाचा जो प्रकल्प आहे कृष्णा प्रकल्प, त्यातलं कनेर धरणामध्ये एक पॉईंट पंचवीस टी एम सीचं पाणी आपल्याला दोन हजार एकवीसला आरक्षण केलं होतं. त्या आरक्षण केलेलं पाणी हे आपण कनेर सिस्टीम वापरून उरमोडीचा टप्पा एक, टप्पा दोन वापरून वडी येथे जे येतं त्या कॅनलमध्ये सोडतो आणि त्या कॅनलच्या पाचव्या किलोमीटरमध्ये आपण ते पाणी उचलणार आहे. उचलून आपले जे yamai deviचं मंदिर आहे त्याच्या खालील बाजूस एक छोटीशी टेकडी आहे, त्या टेकडीवर ते पाणी आपण सोडणार आहे. तर ते एकूण जवळजवळ एकशे वीस मीटरचा हेड आहे आणि जवळजवळ मला वाटते सतराशे चोवीसशेचे तीन पंप आहेत आपले. अशा पंपा त्या पंपिंग कॅपॅसिटीमध्ये उचलून त्या टेकडीच्या इथे सोडणार पाणी आणि त्या तिथं पाणी डी सी पाणी म्हणजे एक चेंबर असेल त्या चेंबरमधून आपण डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे पाईपचं, त्याच्याद्वारे आपण सोळा गावांना पाणी देणार आहे. ह्याच्यातून जे क्षेत्र आहे आपलं जवळजवळ चोपन्नशे पंच्याहत्तर एकर क्षेत्र आपलं आहे I C एवढ्या सिंचनाखाली येणार. ह्या प्रकल्पाचा प्रमा आपण बनवून एस एल टी एस सी मार्फत आता प्रमा आपण शासनाला पाठवणार आहे. जवळजवळ तीनशे किती
नाही, चारशे तीस पॉईंट पन्नास.
चारशे तीस कोटीचा आपला प्रमा आहे आणि तो प्रमा आपण शासनाला सादर केला होता. मिनवाईल शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाने काय केलं की त्याचा एक एम डब्ल्यू आर आर आहे, नवीन प्रकल्प आहे हा, सुप्रमाण असल्या कारणाने त्यांनी एम डब्ल्यू आर आरची मान्यता घेण्याचं एक लेखी आपल्याला रिमार्क काढले. रिमार्क अप्लाय करून आपण त्यांना माघारी दिले पाठवून. आता बी एम डब्ल्यू आर आर एनेच एक नवीन पत्र आलं त्यांचं आता की कोणतंही नवीन एखादा प्रकल्प हाती घ्यायचा असेल, कोणतेही असू दे, तर त्या प्रकल्पाला माननीय राज्यपाल महोदयांची मान्यता किंवा त्याला त्यांच्या ते कल्पनेत तर आलं असावं, त्यांना ते ज्ञात केलं जावं पहिल्यांदा आणि त्यानंतर त्यांनी ते पुढं करावं. कारण असं काय होलं, प्रकल्पाची जी साखळी अशा वाढत चालल्या तर त्यामुळे त्याच्यावर कंट्रोल असावं किंवा नियमबाह्य कोणतं काम होऊ नये म्हणून शासनानं गव्हर्नरची परवानगी असणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने आपण आता तो प्रस्ताव शासनात सादर केलेला आहे. आणि आता आपल्याला दोन मागण्या होत्या याच्यामध्ये, एक म्हणजे प्रमा मिळण्याची मागणी होती, तर प्रमाची आवश्यकता जे काय पूर्तता आहे आम्ही शासनाकडे केलेली आहे. मिनवाईल गव्हर्नरची मंजुरी मिळाली तर ते प्रशासकीय मान्यतेचं कारवाई पुढे होऊन जाईल. आणि दुसरं निधी, निधी जोपर्यंत त्याला प्रमा मिळत नाही तोपर्यंत आपण निधी देऊ शकत नाही. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर जे पुढचं काय अधिवेशन किंवा जे काय असेल त्या याच्यामध्ये त्या प्रकल्पाला ते निधीचं टोकन प्रोव्हिजन ते ऑटोमॅटिकली होते. म्हणजे प्रमा मिळाली की आपल्याकडून तो प्रस्ताव जाईलच वरती विभागाकडून की असा असा प्रमा मिळालेला आहे तर त्याला एवढ्या एवढ्या अमाऊंटचा निधी ह्या वर्षासाठी करण्यात यावा. कारण एकूण चारशे तीस कोटी आहे, ॲट अ टाइम काही चारशे तीस कोटी आपल्याला ते देत नसतात, टप्प्याटप्प्याने त्याचं डिवायडेशन असतं. आपलं बजेट आपण पाच वर्ष दाखवलेलं आहे, दोन वर्ष पूर्ण लाईन टाकणे आणि तिथून तीन वर्ष त्याचं वर्किंग करणे, हे पाच वर्षाचं आहे. तर त्या पाच वर्षाचं तुम्हाला ते डिवायडेशन करून ते फंड रिलीज करते, जे काय म्हणजे त्या त्या वर्षाच्या अनुषंगाने ते फंड रिलीज करतं. प्रत्येक प्रकल्पाला असं केलं जातं.
दोन हजार चोवीसपासून aundh सह सोळागाव पाणी परिषदेचे प्रणेते, आमचे नेते सन्माननीय दत्ताभाऊ जगदाळे या ठिकाणी उपोषणाला बसले आणि त्याचा आज हा नववा दिवस आहे. खरं तर काशीद साहेब, ह्या उपोषणाची वेळ यायला नको होती. मध्यंतरीचं जे उपोषण आमचं झालं त्यामध्ये आपल्या समोर ज्या काय आम्ही बाबी मांडल्या होत्या त्याची पूर्तता जर वेळीच झाली असती तर या उपोषणाला बसायचा प्रसंग आमच्यावरती आला नसता. देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीनं ही घटना घडली असं मी मानतो. खरं तर या संघर्षामध्ये एखादी व्यक्ती आपल्या स्वतःच्या जीवावरती उदार होऊन या बळीराजाला पाणी देण्यासाठी दोन हजार तेरा पासून अहोरात्र धडपडत आहे. खरं तर प्रशासकीय पातळीवरती ह्याच्या ज्या पूर्तता असतात आणि त्याचा जो अभ्यास असतो तो त्यांचा प्रचंड दांडगा असल्यामुळे आम्हाला बऱ्याचशा अडचणीच्या ज्या स्टेजेस होत्या त्यातनं तातडीनं बाहेर पडता आलं.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.